नमस्कार, मी जिल्हा कोषागार अधिकारी उज्वला पाटील. आज दैनिक लोकमतला एक निवेदन निवृत्ती वेतनधारकांनी दिलेलं आहे की 80 वर्षावरील लाभ त्यांना मिळत नाही आहेत म्हणून. परंतु ट्रेझरीच्यामध्ये पेन्शन विभागामध्ये अशी सिस्टीम आहे की जेव्हा तुमचा बर्थ डेट 80 वर्ष पूर्ण दाखवतं, 85 वर्ष पूर्ण दाखवतं किंवा 90 वर्ष पूर्ण दाखवतं, तेव्हा ती सिस्टीमच त्यांना 20%, 30% आणि 40% पेन्शनच्या बेसिकमध्ये वाढवून त्यांचं पेन्शन जनरेट होत असतं. त्यामुळं त्याच्यामध्ये त्यांना मिळालं नाही असं काही झालेलं नाही आहे. त्या पेन्शनधारकांचं नाव आहे अब्दुल रहमान जुनेदी आणि त्यांनी हे निवेदन दिलेलं आहे. त्यांना 90 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यांना त्यांच्या बेसिकच्या 40% वाढ पेन्शनमध्ये झालेली आणि आपण त्यांना ते सर्व माहिती पण दिलेली आहे, परंतु त्यांच्या ते लक्षात आलेलं नाही, त्याच्यामुळे त्यांनी तसं निवेदन दिलेलं आहे. साधारण आपल्याकडं 22,000 पेन्शनर आहेत. त्याच्यामध्ये 80 वर्ष, 85 वर्ष, 90 वर्ष, 95 वर्ष यांना आपण 20%, 30%, 40% प्रमाणे पेन्शनमध्ये वाढ करून देत आहोत आणि आत्तापर्यंत कुणाचाही याच्यामध्ये प्रॉब्लेम आलेला नाही आहे. तर सर्व निवृत्ती वेतनधारकांनी याच्यावर लक्ष देऊन कुणाची काही तक्रार असेल तर डायरेक्ट ट्रेझरी ऑफिसमध्ये येऊन त्यांनी संपर्क साधावा.